आणि मित्रांनो, आपले जवळपास आपला पेरा आलाय तो खेचत खेचत जवळ. आणि मित्रांनो, गेलेत मध्ये चौघ जण, कारण ती हेटी नाही उठ नाही उठ. चिंबोर राहिले. आणि मित्रांनो, पहिलेच आपले पेराला आले ते म्हणजे चिंबोर. आपला मित्र धरते आता दाखव आहे. या साईडला वास, या साईडला पुढे.
काम 25.
<laughs>
हे बघ जिल्हा जिवंत कोलपी मित्रांनो, आणि या साईडला ते टोल दाखव.
हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील. मित्रांनो, तुमच्यासाठी आज नवीन मित्रांनो व्हिडिओ घेऊन येतोय मित्रांनो. तर मित्रांनो, बरेच दिवसांनी आपण व्हिडिओ काही आली नव्हती, 2 ते 3 दिवसां मित्रांनो. आणि व्हिडिओ आजची होणार आहे तर मित्रांनो एकदम नवीन आणि आजच्या ह्या वर्षाची मित्रांनो पहिलीच व्हिडिओ होणार आहे, ते म्हणजे पेरा मासेमारी मित्रांनो. तर खूप असा मित्रांनो समुद्र आहे ना, खूप असा खवळला मित्रांनो. खवळलेल्या समुद्रा मित्रांनो पेरा मासेमारी होणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय ती म्हणजे पेरा मासेमारी करताना मित्रांनो आपले काही मित्र आलेच जवळचे मित्रांनो. तर त्यांना बघू आज मित्रांनो आपल्याला पेराला काय मच्छी, कुठली मच्छी मित्रांनो भेटते. आणि मित्रांनो, पेऱ्याची जेव्हा आपण मारतो ना त्या मासेमारीला मित्रांनो, पेरा मासेमारीला खूप असा मित्रांनो मेहनत असते मित्रांनो. तर चला, ते देखील तुम्हाला मी दाखवतो. आणि मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला, जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला भेटू मित्रांनो. आता गेले ते खूप असे मित्रांनो पाण्यामध्ये म्हणजे पेरा सोडायला. तर बघू पेरा मित्रांनो जवळ आल्यानंतर कुठली कुठली मच्छी येते तुम्हाला मी दाखवतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू. मित्रांनो, आता आपले चाललेत मित्र ते म्हणजे पेरा मासेमारी करायला मित्रांनो. आणि समुद्र तुम्ही बघू शकता खूप असा मित्रांनो खवळला आहे. हा बघा, त्या खवळलेल्या समुद्रामध्ये मित्रांनो जाऊन मित्रांनो आता करणार आहेत ते म्हणजे आपले मित्र म्हणजे ते पेरा मित्रांनो मासेमारी. तर चला बघूया आता थोड्या टाइम नंतर ते पुढे जाऊन सोडतील ते पेरा. आणि लांगीला मित्रांनो खेचत खेचत जातील, त्याच्यासाठी खूप अशी मेहनत लागते मित्रांनो. तर बघू आज आपण पेरायला मित्रांनो काय भेटते ते. चला मित्रांनो, खूप अशी मेहनत लागते मित्रांनो. जवळजवळ जेव्हा आपण पेरा मित्रांनो खेचत आणतो ना तेव्हा आपल्या खूप असा मित्रांनो कमरेवर आणि मांडीवर खूप असा मित्रांनो जोर येत आहे, म्हणजे खूप असे दुखायला लागतात मित्रांनो. पेऱ्याची मासेमारी मित्रांनो सोपी नसते मित्रांनो, खूप असे मित्रांनो मेहनतीचं काम असते मित्रांनो. तर चला बघू आता मित्रांनो, थोड्या टायमानंतर जातील आपले मित्र आणि टाकून घेतील ते म्हणजे पेरा. आणि बघू जवळ आल्यानंतर पेराला आपल्याला काय भेटते. तर मित्रांनो, आता आहे ना आपला पेरा टाकायची सुरुवात केली. मित्रांनो, आता जवळपास मित्रांनो खूप अशा पाण्यातून मित्रांनो आपला पेरा सोडला होता आणि जवळपास आपला आता बघा जवळपास मित्रांनो लांगीला पेरा जवळजवळ आलाय. आणि आता बघून आपण जवळ म्हणजे आपल्या पेऱ्यामध्ये मासेमारीला काय मित्रांनो भेटते ते. खतरनाक पेरा मासेमारी मित्रांनो होणार आहे आपली पहिलीच ही व्हिडिओ. चला मित्रांनो, पेरा मासेमारी करताना मित्रांनो खूप असा तुम्हाला मगाशी मी बोललो, खूप अशी मेहनत लागते मित्रांनो. आणि कमीत कमी त्याच्या पेरा खेचण्यासाठी मित्रांनो जवळजवळ आपले मित्र 5 जण आहेत, कारण तो पेरा जेव्हा आपण खेचतो ना तेव्हा खूप असं जोर लागतं मित्रांनो. तर चला जवळ आल्यानंतर बघू. आता खूप असं जवळ आलाय, जवळपास मित्र आपले आले. मित्रांनो, आपला पेरा जवळजवळ मित्रांनो लांगीला खेचलाय. हा बघा, आणि या साईडला मित्र दोन खेचतात. जवळजवळ आपला पेरा आलाय. या साईडला 3 मित्र आहेत आणि गेला एक जण मित्र आपला तो म्हणजे मध्ये. बघू आता आपल्याला काय येते ते पेराला. आणि मित्रांनो आपले जवळपास आपला पेरा आलाय, तो खेचत खेचत जवळ. मित्रांनो गेलेत मध्ये चौघ जण, कारण ती हेटी नाही उठल म्हणून. मित्र बघा भरपूर असे आहेत आणि आपला मित्र चिंबोर राहिले.
मित्रांनो, पहिले पेराला पहिले
चिंबोरवाला. खराब. मित्रांनो, जवळपास आपला पेरा आलाय आणि आता बघू आपल्याला पेराला कोणती कोणती कुठली कुठली मित्रांनो मच्छी आली ती तुम्हाला मी दाखवतोय व्हिडिओमध्ये कंटिन्यू.
आणि मित्रांनो, पहिलेच आपले पेराला आले ते म्हणजे चिंबोर. आपला मित्र धरते हातात, दाखव आहे. या साईडला वा, या साईडला कोण येत?
काम 25.
अरे दाखवा, हात पुढे दाखव. दाखव काय लय. काहीच नाही लय वाटत. ते बारके कोलबी कोलबी होती.
हे देख.
काहीच नाही लय वाटते. तेच चिंबोर घेऊन जाते का? दाखवा ये.
हे बघ जिल्हा. जिवंत कोलबी मित्रांनो आणि या साईडला ते टोल दाखव बारकी आहे.
<laughs> अरे वर राहिली. बाला दाखव. आणि मित्रांनो, बालाने ते हातात धरला म्हणजे पक्का मोठा रावण. साईज बघा मित्रांनो, लहान साईज आहे म्हणजे जिवंत असा रावण. पुन्हा काय या साईडला आहे म्हणजे मुंगावून भरपूर मित्रांनो कावले बघा जवळून मित्रांनो येतात आणि खायला. आणि या साईडला ते ढोम
बारीक.
ये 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 काय ये देख घोमा.
काली पिशवी तरी धवा.
मित्रांनो, पावसाळी मित्रांनो कावल्यांना काय नसते खायला आणि ते जेव्हा आपण पेरा मासेमारी करायला येतो मित्रांनो, तेव्हा पेऱ्यांच्या जवळ येऊन मित्रांनो ते राहतात, कारण जेणेकरून त्यांना भरपूर असं मच्छी मित्रांनो खायला भेटते. तर मित्रांनो, आता बघू आपल्याला, तुम्हाला दाखवतो पहिल्याच फेऱ्याला किती भेटली मच्छी ती. जास्त काय मोठी नाही, एकच चिंबोर आहे आणि एक साईडला बारीक बारीक मित्रांनो रावस आहेत. मित्रांनो, मगाशी जे पेऱ्याला मित्रांनो चिंबोर आले तेच आपला मित्र पवन तो आता त्या किल्ली टाकते. बघ कशी किल्ली टाकतात. त्या डुक्क्याच्या वर मित्रांनो गॅप असते, त्याच्यामध्ये त्याचाच एक नांगा तोडून त्याच्या आतमध्ये पोचकत असते, जेणेकरून आपलं चिंबोर आहे ना ते सावध राहते. याला आता बोलतात मित्रांनो आमच्या इथं किल्ली मारणं मित्रांनो, म्हणजे किल्ल्या टाकणं. तर चला, किल्ल्या टाकून झाल्यात आपल्या मित्रांनो पवन घेऊ टाकून आपल्या म्हणजे पिशवीमध्ये.
मित्रांनो, जेव्हा आपण पेरा मित्रांनो मारून घेतो ना, म्हणजे खेचून वरती त्याच्यामधली मच्छी साफ करून घेतल्यानंतर मित्रांनो दुसरा पेरा मासेमारी करताना मित्रांनो पेरा आहे ना असा पूर्ण साफ करून मित्रांनो घ्यायला लागते. आता आपले चार मित्र आहेत, ते आता पेरा आहे ना तो साफ करून घेतात आणि तो पेरा आहे तो साफ करून घेतल्यानंतर मित्रांनो दुसऱ्या जागी मारतील. आणि चिंबोरा मित्रांनो एक लहानसा आहे.
कौलच कौल खातील.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो पेरा आहे ना तो पूर्ण साफ करून घ्यायला लागते, जेणेकरून जेव्हा आपण दुसरा पेरा म्हणजे तिथून बाहेरून घेताना मित्रांनो पेरा आहे ना घाण नसल्यामुळे पडावट पडतोय आणि मच्छी देखील असली तर जास्तीत जास्त मित्रांनो येण्याचा चान्स असतोय. तर बघू आज पेऱ्याची मित्रांनो मासेमारी होणार आहे. मित्रांनो, आपला पहिल्या पेऱ्याला थोडीफार मच्छी आली आणि दुसरा पेरा मित्रांनो आपल्या मित्रांनी घेतला टाकून. आता दुसरा मित्रांनो पेरा जवळपास आपला लांगीला येत चाललाय किनाऱ्याला मित्रांनो. तर बघू दुसऱ्या पेऱ्याला देखील मित्रांनो मच्छी काय अशी भेटते ते तुम्हाला मी दाखवेन. आणि दुसरा पेरा मित्रांनो आपल्या मित्र खेचतात.
राजाला बोल एक बॉक्स एक्स्ट्रा दे दुकानात, होलसेल मध्ये एक बॉक्स एक्स्ट्रा दे दुकानात, दुकानात दे.
आणि मित्रांनो, आपला जवळपास पेरा आलाय आणि आपले काय मित्र मित्रांनो पेरा खेचतात. मित्र, आपला पेरा जवळपास आलाय लांगीला मित्रांनो. बघू आज आपल्याला काय भेटते ते. या साईडला तीन मित्र, या साईडला आहेत ते मित्रांनो दोन मित्र आणि एक आहे तो माग. मग जेव्हा किनाऱ्यावर पेरा येतो मित्रांनो तेव्हा जास्तीत जास्त चान्स, जेव्हा मोठी मच्छी असते ना ती पेऱ्याच्या वरून अशी मित्रांनो उडी मारून जाते मित्रांनो भरपूर वेळा. त्याच्यासाठी न जाण्यासाठी मित्रांनो जेव्हा लांगीला पेरा येते तो असा पेरा येतो असा उंच पकडल्या मित्रांनो केला ना काही मच्छी मित्रांनो उडी मारून जात नाही. त्याच्यासाठी मित्र आपला मागं एक असतंय. जवळपास मित्रांनो आपला लांगीला पेरा आलाय. आम्ही आहोत पण पाण्या मित्रांनो, बघू काय लागते ते. आता मित्रांनो जवळपास आपला भरपूर कमी पाण्यामध्ये मित्रांनो पेरा आलाय आणि त्याच्यामध्ये मित्रांनो हेटी आहे ना ती उठतय नेहमी आणि ती हेटी उठावी नाही म्हणून मित्रांनो खालून मच्छी जाईल. त्याच्यासाठी मित्रांनो आता 2-3 मित्र जातील ते म्हणजे मध्ये पेऱ्याच्या. हा बघा एक मित्र आलाय, ह्या साईडला एक आलाय मित्रांनो. बघू मित्रांनो तर ते खेचत खेचत नेतील वरती. बघू आता आपल्याला पेऱ्याला दुसऱ्या पेऱ्याला मित्रांनो काय येते मच्छी ती.
बघा, भरपूर अशी मित्रांनो मेहनत मित्रांनो पेराची मासेमारीला भरपूर मित्रांनो लागते. त्याप्रमाणे मित्रांनो मच्छी देखील आली पाहिजे. जवळपास मित्रांनो आपला पेरा गेला, घेतला मित्रांनो. बघू आपल्या पेऱ्याला काय येते ते. चला म्हणजे तुम्हाला जवळून दाखवतो मित्रांनो काय आलंय ते. आणि मित्रांनो पेरा जवळ वरती मित्रांनो आल्यानंतर पहिलंच मित्रांनो आले ते म्हणजे आपल्याला
बारीक दोन मित्रांनो टोल भेटल्यात.
बारीक मित्रांनो
पहिल्याच भेटल्यात म्हणजे
दोन टोल. या साईडला बघू, आपले मित्र बघतात काय येते मच्छी. काय रे का बाला? तर जिवंत बोईट बघ बाला. सात आठ टोल पाण्यात.
तो
काय नाही आले. आणि आपल्याला कायच नाही आले. तर मित्रांनो, ही होती आपली मित्रांनो पेरा मासेमारी करणार. मित्रांनो, आपले मित्र आले होते काही ते मित्रांनो, जास्त मच्छी नाही भेटली. किमान त्यांची दोन ते तीन झोले मारले मित्रांनो. तिसरा झोला मी नाही दाखवत मित्रांनो, दोनच झोल्याची मच्छी दाखवली. मी चाललो मित्रांनो ते म्हणजे घरी, मला थोडंसं काम आहे मित्रांनो. तर जी काय मित्रांनो थोडेफार मित्रांनो मच्छी भेटली त्यांना. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा जर पेरा मासेमारीचा मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. नवीन व्हिडिओमध्ये नवीन असेल प्लीज मित्रांनो सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.